काय प्रकरण आहे, काय निवेदन दिलेलं आपण?
बिहारमधील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या संदर्भामध्ये बहुजन समाज पार्टी जिल्हा युनिटच्या वतीने आज जिल्हाधिकारी साहेब धाराशिव यांना आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि या देशातील लोकशाहीत प्रत्येक व्यक व्यक्ती आणि समूहाला त्यांच्या धर्माची पूजा तसेच धार्मिक स्वातंत्र्य आहे. त्याचबरोबर प्रत्येक समुदाय हा आपल्या धार्मिक स्थळाशी संबंधित आहे, परंतु बिहारमधील महाबोधी महाविहार जे आहे ते इतर धर्मियांच्या ताब्यात आहे, कायदेशीर ताब्यात आहे. तो कायदा एकोणीसशे एकोणपन्नास act B T B T M C या कायद्यानुसार तो बिहार सरकार किंवा इतर धर्मियांच्या ताब्यामध्ये आहे, तर तो ॲक्ट रद्द करावा या मागणीसाठी बहुजन समाज पार्टीचे माजी राज्यसभा सांसद राजारामजी, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी डोंगरे साहेब आणि या उस्मानाबाद जिल्ह्याचे प्रभारी आणि मराठवाडा झोनचे अध्यक्ष विलासजी शेरखाने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्राध्यापक महादेवजी रणदिवे, महादेवजी वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही उस्मानाबाद जिल्हा कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. आणि आमची मागणी ही आहे की या नि या येणाऱ्या काळामध्ये हे एकोणीसशे एकोणपन्नास ॲक्ट रद्द करून हे धार्मिक स्थळ बौद्ध धर्मियांच्या ताब्यात द्यावं अशी आम्ही विनंती करण्यात आलेली आहे. आणि हे जर असं झालं नाही तर येणाऱ्या काळामध्ये बहुजन समाज पार्टी जिल्हा विधानसभास्तरीय आंदोलन करेल. जय भीम, धन्यवाद.
बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीने बौद्धगया मुक्ती एकोणीसशे एकोणपन्नासचा ॲक्ट हा रद्द करण्यासाठी जिल्हा जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये असं सांगितलेलं आहे की की आत्ता प्र आज बऱ्याच काळ काळ बऱ्याच कालखंडापासून की बुद्धगयामधील महाबोधी विहार जे आहे ते बौद्धापासून बौद्धांच्या ताब्यातून गेलेला आहे व तो ताबा पुन्हा बौद्ध धर्माकडे मिळावा यासाठी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकारी साहेबांना. जे आज भारतीय राज्यघटना अशी सांगते की लोकशाही पद्धत सांगते आणि प्रत्येक धर्माला आणि प्रत्येक समुदायांना स्वातंत्र्य दिलेलं आहे, उपासना करण्याची संधी दिलेली आहे. परंतु असं एकमेव दे देश भारत देश असा आहे की सगळ्या धर्मांना उपासना करण्याची संधी मिळाली, त्यांचंच प्राबल्य त्या समुदायाचं, त्या मग मस्जिद असेल की गुरु गुरुद्वार असेल ना आणि इतर चर्च असतील की तेच लोक त्या धर्माचं पा म्हणजे पुजारी असतात थोडक्यात.
मग आता आपली काय मागणी आहे?
परंतु आता आपली अशी मागणी आहे की बाबा जे बौद्ध बौद्धांना सुद्धा त्यांच्या स्वातंत्र्याला द्यावं, त्यांचं त्यांचं जे बौद्ध विहार आहे ते मन मंदिर नसून ते विहार आहे ते त्या त्यांच्या ताब्यात देऊन टाकावं त्यांच्या समुदायाला. जो त्यांच्यावर अन्याय त्यांच्यावर जो अन्याय होत आहे बौद्ध समाजावर तो एकोणीसशे पन्नासचा ॲक्ट रद्द करावा, एवढीच आमची मागणी आहे. जर ही मागणी जर मान्य केली नसेल, करीत नसेल, बिहार सरकार करत नसेल किंवा राष्ट्रपती करत नसेल तर आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीनं उस्मानाबाद शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, विधानसभेमध्ये, सेक्टर विधानसभेमध्ये आम्ही धरणे आंदोलन करून करू आणि निषेध करणार आहोत. आणि ते आमच्या बौद्धांना जर संधी दिली नाही, ताब्यात नाही दिली, मुक्ती केली नसेल, के केली नाही तर आम्ही.